शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालीपत्ती चिक्कू जो 5-5.5 फुटाचा आहे, खोड पण बघू शकतो आपण, 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. आणि ही जी रोपं आहे ती 250 रुपयाला, कारण ह्यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळं रिबॅगिंग करता आलेलं नाही, त्यासाठी ही रोपं आपण शेतकरी बंधूंना डायरेक्ट, कारण आम्ही हा चिकू 60 किलोच्या बॅगला टाकत असतो आणि तिची किंमत 850 रुपये होत असत्या एक वर्ष सांभाळल्यानंतर. पण आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला 250 रुपयाला इथं जाग्यावरती रोप आहे, बघू शकतोय. 3 किलोच्या बॅगमध्ये कालीपत्ती चिक्कू आलेले आहेत झाडांना. तर अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला शासनमान्य नर्सरी आहे, फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच. उंची 5, 5.5, 6 फूट उंची त्या, खोड पण मोठं आहे. तर कालीपत्ती चिक्कू आता चिक्कू आलेले आहेत, बघू शकतोय आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती.